हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवत आहे राजस्थानी कलमी वड्याची रेसिपी. खूप छान रेसिपी आहे, फटाफट बनवून तयार होते आणि एकदम मस्त कुरकुरीत बनवून तयार होते. हे बघा, आवाज ऐका तुम्ही, एकदम छान कुरकुरीत बनवून तयार झालेले आहेत आणि एकदम आसान रेसिपी आहे आणि खूप टेस्टला छान असते. चला तर रेसिपी बनवूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या Amita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथे मी घेतलेली आहे पाव किलो चना डाळ. ही मी धुवून भिजत घातली होती. आता पुन्हा दोन तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि इथे मी घेतलेले आहेत सात आठ मिरच्या आणि दोन इंच अद्रकचा तुकडा. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. पाणी बिलकुल ॲड करायचं नाही आहे, सुक्कच वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिरची आणि अद्रकसुद्धा, जसं आपण दाल वडा बनवतात ना, चना डाळ वडा, त्याच प्रकारे हे वाटून घ्यायचं आहे. एक दोन अशी डाळी राहिल्या तरी चालेल, मिक्सरमध्ये राहतातच. पाट्यावर वाटतात तेव्हा पूर्ण डाळ वाटून जाते. इथे मी मिक्सरमध्ये वाटलेलं होतं. आणि आता इथे मी घेतलेलं आहे थोडंसं जीरं, म्हणजे दोन चमचे छोटे चमचे जीरं, ते सुद्धा क्रश करून घ्यायचं आहे आणि डाळमध्ये ॲड करायचं आहे. आणि आता इथे मी घेतलेलं आहे थोडंसं हिंग, थोडंसं म्हणजे चिमूटभर हिंग ॲड करत आहे, थोडीशी हळद. आणि आता इथे मी साठवणीचा मसाला घेतलेला आहे. तुमच्या इथे जर धणे पावडर असेल तर तुम्ही धणे पावडर ॲड करू शकता, नाहीतर अख्खे धणे असेल ते सुद्धा क्रश करून तुम्ही ॲड करू शकता, त्याच्याने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो. आणि आता चवीनुसार मीठ ॲड करत आहे मी, गरम मसाला. आणि आता इथे मी थोडासा कड़ीपत्ता घेतलेला आहे. कड़ीपत्ता ऑप्शनल आहे, पण मला आव वास खूप आवडतो म्हणून मी थोडासा कड़ीपत्ता त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, हाताने छान मिक्स करायचं आहे. ॲक्च्युली पा पाट्यावर वाटल्याने काय होते, छान अशी डाळ मस्त वाटून येते, पण हे मिक्सरमध्ये ना थोडेसे दोन तीन डाळ्या राहतातच, पण नो प्रॉब्लेम. तर आता काय करायचं, छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कलमी वडा ना जरा मोठाच बनवायचा असतो, कारण की हे डब्बल फ्राय करायचे असतात, म्हणून हा साईजमध्ये थोडासा मोठाच बनवायचा आहे, कारण की एकदा फ्राय करून त्याचे पुन्हा कट करून पुन्हा फ्राय करायला लागतात, डबल फ्राय करायला लागतो. म्हणून हे बघा थोडे मोठ्या साईजमध्येच हे वडे बनवायचे असतात. हे बघा थोडे जाड जाडसरच ठेवायचे असतात. तर आता सर्व वडे आपण फ्राय करून घेऊ, सॉरी बनवून घेऊया. तर अगोदर इथे मी तीन वडे बनवून घेत आहे आणि ते फ्राय करताना मग दुसरे वडे बनवून घ्यायचे आहेत. तर हे बघा आता आपण हे फ्राय करायला घेऊया. तर इथे डीप फ्राय करायचं आहे, पण मी हे पॅनमध्येच फ्राय करत आहे, नॉनस्टिक पॅनमध्ये. नॉनस्टिक पॅनमध्ये जास्त तेल लागत नाही म्हणून. तर आता हे सर्व आपण वडे फ्राय करून घेऊया. जास्त तेल मी ॲड करत नाही, एकदम म्हणजे कढईभर तेल घेत नाही आहे, थोडंसं मोजकंच तेल घेत आहे, पण त्याने सुद्धा खूप छान मस्त म्हणजे फ्राय होतात, एकदम व्यवस्थित फ्राय होतात. थोडंसं पोर्शन टाकून बघायचं आहे किती तेल गरम झालेलं आहे. आणि आता वडे फ्राय करून घेऊया. तर हे बघा मी जास्त तेल घेतलेलं नाही आहे, पण छान फ्राय होतात. एकदम डीप फ्राय करण्यासाठी खूप जास्त तेल घ्यायची आवश्यकता नाही.
आणि हे वडे ना अगोदर म्हणजे जास्त गोल्डन ब्राऊन नाही करायचं, थोडं मोजकंच फ्राय करायचं, म्हणजे तीन ते चार मिनिटंच फ्राय करायचं आहे. थोडं कुरकुरीत झाले का काढून घ्यायचं लगेच, कारण की आपल्याला हे डबल फ्राय करायचं आहे ना. म्हणून हे बघा इतकं कलर आलं ना का काढून घ्यायचं. तीन ते चार मिनिटंच लागतात, जास्त लागत नाही. आता हे काढून घेऊया. आणि आता हे आपले हे बघा मी दुसरे बनवून ठेवले होते ते सुद्धा फ्राय करून घेऊया. आणि आता हे फ्राय होतात तोपर्यंत आपले उरलेले वडेसुद्धा बनवून घेऊया. फटाफट बनवून तयार होतात. हे बघा आता आपण सर्व वडे असेच फ्राय करून घेऊया. आता हे वडे थंड करायला ठेवायचे आहेत, अगोदरच कट करायचे नाही, थोडंसं थंड करायचं. हे बघा मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतर ह्याचे तीन भाग करायचे आहेत. कलमी वडा असं तीन भागमध्ये कट केलेला असतो. तर आता ह्याचे हे बघा मी तीन भाग केलेले आहेत. छान फ्राय झालेले असले ना कुरकुरीत का फटाफट मस्त कट होतात. तर आता हे सर्व वडे आपण अगोदर कट करून घेऊया. तीन भागमध्ये कट करायचे आहेत म्हणून अगोदरच मी तुम्हाला सांगितलं होतं जरा मोठी साईजच घ्यायची. आणि जर तुम्ही लहान साईज बनवली तर तुम्ही दोन भागमध्ये कट केलं तरी चालेल. हे बघा छान फटाफट बनवून तयार होतात, छान असे कट झालेले आहेत. आता मी डीप फ्राय करण्यासाठी एक कढई घेतलेली आहे. तर ते पॅनमधलं उरलेलं तेल होतं ना तेच मी त्यामध्ये घेत आहे. आणि आता थोडंसं हलकं तेल गरम झालं ना का त्यामध्ये आपले सर्व वडे फ्राय करून घेऊया. आता हे वडे लगेच फ्राय होतात, तीन ते चार मिनिटंच लागतात. तीन ते चार मिनिटांमध्ये एकदम छान असे कुरकुरीत बनवून तयार होतात. आणि चहाबरोबर नाहीतर हिरव्या चटणीबरोबर, तिखट चटणीबरोबर खूप मस्त लागतात. हे बघा फक्त तीन ते चार मिनिटंच लागतात आणि मस्त कुरकुरीत बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम आसान रेसिपी आहे आणि खूप छान टेस्ट असतो म्हणजे. तर हे बघा किती कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. Okay friends, thank you, take care, bye bye.